पानिपतकार व नव्याण्णव्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे नियोजित अध्यक्ष विश्वास पाटील यांनी खोपोली येथे येऊन ज्येष्ठ दिवंगत साहित्यकार रवा दिघे यांच्या निवासस्थानी त्याचप्रमाणे स्मारकास भेट देऊन पुष्प वाहून अभिवादन केलं आहे. आचार्य अत्रे, अण्णाभाऊ साठे व रवा दिघे हे आपल्या साहित्यातील गुरु असल्याने साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदाचा भार स्वीकारताना आपल्या तीनही गुरूंना आपण वंदन करण्यासाठी त्यांच्या निवासस्थानी गेलो असल्याचं विश्वास पाटील यांनी खोपोली येथे बोलताना सांगितलंय. माय मराठी जागवण्यासाठी माझ्यासह सर्वांनी प्रामाणिक प्रयत्न करणं गरजेचं आहे. मोबाईल संस्कृतीमुळे तरुण पिढी धोकादायक जीवन जगत आहे. पालकांनी तसंच शिक्षकांनी त्यासाठी जनजागृती करावी असं आवाहन देखील या ठिकाणी केलं आहे. जिल्हा परिषदेचे कार्यकारी अधिकारी असताना जिल्हा परिषदेला आपण एकावन्न लाखांचा पुरस्कार मिळवून दिलाय. त्याप्रमाणेच जिल्ह्यातील सत्तर सरपंचांना आपण दिल्ली येथे नेऊन त्यांचा सत्कार करून घेतला असं देखील पाटील यांनी म्हटलंय. तर आपल्या भाषणात त्यांनी सातत्याने रवा दिघे यांच्या साहित्याचा गौरवपूर्ण शब्द उल्लेख केला आहे. आम्हा लेखकांना व कवींना जाती धर्म नसतो, आमच्यात फक्त माणुसकी हा खास धर्म असल्याचं पण त्यांनी या सध्या परिस्थितीवरती बोलताना सांगितलंय. यावेळी दिघे स्मारकाच्या प्रवेशद्वारावर खोपोली मुख्य अधिकारी पंकज पाटील यांनी त्यांचं स्वागत केलंय. तर खोपोलीकरांच्या वतीने माजी नगराध्यक्ष दत्ताजी मसूरकर यांनी त्यांना शाल देऊन त्यांचा सत्कार केला आणि यावेळेस खोपोली शहरातील साहित्यिक, कवी व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दिली आणि रायगड जिल्हा परिषदेला गाडगे बाबांच्या नावाचा एकावन्न लाखाचा पुरस्कार मी शिव असताना मिळवून दिलेला. एवढाच नव्हे तर रायगड जिल्ह्यातील सत्तर सरपंचांना दिल्लीला घेऊन गेलो पुरस्कारासाठी, त्या पाणी पुरवठा योजनेमध्ये पुरस्कार. तर ह्या जिल्ह्याचं माझं नातं खूप जवळचं आहे. दत्ता पाटील असतील किंवा प्रभाकर पाटील असतील, हे मी मुळात म्हणजे माझे वडील शेतकरी कामगार पक्षाचेच होते, लोकांना माहिती आहे.